जिल्हा परिषद प्रभाग रचना जाहीर. कर्जत जामखेडमध्ये वाढले दोन गट, गणसंख्या दीडशे. जिल्ह्यातील कर्जत जामखेड तालुक्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या प्रभाग रचनेचा नवा कार्यक्रम तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला आहे. यंदा वाढीव लोकसंख्येनुसार जिल्हा परिषदेच्या गटांची संख्या त्र्याहत्तर वरून पंच्याहत्तर आणि पंचायत समितीच्या गणांची संख्या एकशे शेहेचाळीस वरून दीडशे करण्यात आली आहे. ही वाढ कर्जत आणि जामखेड तालुक्यांमध्ये झाली असून यामुळे गावांच्या प्रभाग रचनेत बदल होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत त्र्याहत्तर गट आणि एकशे शेहेचाळीस गण होते. ठाकरे सरकारच्या काळात दोन हजार बावीस मध्ये वाढीव लोकसंख्येच्या आधारावर गटांची संख्या पंच्याऐंशी आणि गणांची संख्या एकशे सत्तर करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र शिंदे भाजप सरकारने या निर्णयाला स्थगिती दिली. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार पंचवीस मध्ये गत निवडणुकीप्रमाणेच जुन्या आरक्षणानुसार निवडणुका घेण्याचे आदेश दिले, परंतु वाढीव लोकसंख्येचा विचार करून गट आणि गणांची संख्या निश्चित करण्याची मुभा दिली. त्यानुसार ग्राम विकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी नवीन प्रभाग रचनेचे आदेश जारी केले. यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील गटांची संख्या पंच्याहत्तर आणि गणांची संख्या एकशे पन्नास निश्चित झाली आहे, जी राज्यातील सर्वाधिक आहे. कर्जत आणि जामखेड तालुक्यांमध्ये प्रत्येकी एक गट आणि दोन गण वाढले असून यामुळे स्थानिक पातळीवर गावांच्या प्रभाग रचनेत फेरबदल होण्याची शक्यता आहे.